मी माननीय जस्टिस शिंदे सरांना विनंती करतो की थोडक्यात आपलं ब्रीफ प्रेझेंटेशन. अच्छा, okay sir, thank you. सात वाजता, ओके,
उपसमितीचे अध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील आणि सर्व मंत्री महोदय, जस्टिस शिंदे कमिटी आपण गठीत केल्यानंतर त्यांनी ज्या काही नोंदी शोधण्याचं जी काही कार्यवाही केली त्याबद्दल आपले भांगे साहेबांनी सविस्तर सांगितलेलं आहे. त्यांची कार्यपद्धती, एस ओ पी आणि त्यातून जे काही आपल्याला अभिप्रेत असलेलं काम अतिशय चांगल्या प्रकारे जस्टिस शिंदे कमिटीने केलेलं आहे. पहिला अहवाल आपला सात नऊ दोन हजार तेवीसला आपल्या नाही तीन अकराला तीस दहा तेवीस रोजी पहिला आपल्याला अहवाल दिला आणि आज दुसरा अहवाल त्यांनी सादर केलेला आहे.
हो, त्या कॉर्नरनी घ्या ना, त्या कॉर्नरनी. मीडिया आहे सर, मोबाईलवर करतो आम्ही, मोबाईलवर करतो सर, R N O.
त्याबद्दल मी शासनाच्या वतीने जस्टिस शिंदे साहेबांचा आणि त्यांच्या कमिटीला मनापासून धन्यवाद देतो. आपण घेतल्यानंतर पुढची जी काही कार्यवाही आहे ती आपण करूया. पण आज आपण गेले जबाबदारी दिल्यानंतर जे काही जस्टिस शिंदे आणि त्यांच्या कमिटीने सर्व आपली टीम कार्यान्वित करून जे काही पूर्ण मराठवाड्यामध्ये आणि राज्यभरामध्ये आवश्यक ते काम, आवश्यक ती कार्यवाही अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे आणि त्यामुळे मी त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. विस्तृतपणे आता मी काही सांगत नाही, परंतु त्यांनी केलेलं काम आपल्याला मनापासून शासनाच्या वतीने आपल्याला मनापासून धन्यवाद दुसरा अहवाल आपण सादर केल्याबद्दल.
thank you sir.
सर एक मिनिट, एक सर आता सर आहे आहे शेत ॲडिशनल कलेक्टर तो शेतकऱ्यांना बोलून मी सांगतो, मी सांगतो सर. अवेळी पावसामुळे झालेली नुकसानाची सर एक मिनिट सर. हा सर, चेकच द्यायचे, डीबीटी करतो सर. आता औपचारिकरित्या चेक सर सिम्बॉलिक आहे सर, त्याच्या पोत्यात आपण डीबीटी मधून होणार आहे सर. अवेळी पावसामुळे झालेली आहे सर. सर मी घेतो सर. हा सर आहे सर नुकसान मध्ये सर. एक दोन मिनिटात मी सांगतो सर. सर जवळपास बत्तीस जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेली आहे. राज्यामध्ये आठ लाख हेक्टरमध्ये नुकसान झालेली आहे. त्यापैकी सर आज राज्य शासनाच्या वतीने आपण नुकसान भरपाईची सर्वप्रथम सुरुवात करतो आहे.
ओ अरे यार, हे बघ.
त्यापैकी सर नागपूर जिल्ह्यापैकी मौदा आणि पारशिवनी या दोन्ही तालुक्यामधला काही शेतकऱ्यांना आपण निमंत्रित केलेले आहे.
हो सर.
त्यांना चेक देण्याची कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. सी सर्वप्रथम सर मी एक एक नाव घेतो शेतकऱ्यांची. सर गोविंद गोपाल डांगरे, त्यांची भाताची शेती आहे सर, धानाची शेती आहे, जवळपास ऐंशी गुंठा नुकसान आहे. एकवीस हजार सहाशेची चेक मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जी जी सर सत्तावीस नोव्हेंबरचे सर, सत्तावीस नोव्हेंबर आणि अठ्ठावीस नोव्हेंबरला राज्यभर झालेली, त्यापैकी पाचशे जी जी सर एक महिना पण नाही झालेला सर. त्यानंतर सर रागे सदाशिव आखारे अठरा हजार नऊशेची चेक आहे. त्यानंतर सर सूर्यभान विठोबा डांगरे सर, ही अठरा हजार नऊशेची चेक आहे सर, दोन पट जुने रेट पैकी दोन पट आहे सर. त्यानंतर श्रीकांत जागो किरपान, हा नाही, नाही. सर, सव्वीस हजार एकवीस हजार सहाशे रुपयाची चेक आहे. धानची शेती आहे सर. सर, त्यानंतर योगेश पात्रे. सर, अंकित अंकित मनोहर चामट, सहा हजार सहा सहा हजार आठशे, त्यांची पन्नास गुंठाची नुकसान झालेली आहे सर. त्यानंतर धर्मपाल नागोजी तेलंगराव, त्यांची वीस हजार पाचशे वीस रुपये आहे. शहात्तर गुंठामध्ये नुकसान झालेली भाताची शेती आहे सर. त्यानंतर सर शरद किरपान, दहा हजार आठशे रक्कम आहे सर. श्रीनिवास देवनेरी देवनेनी, धानाची शेती आहे, सदतीस हजार आठशे रुपयाची आहे सर. त्यापैकी त्यांची आहे, पण प्रत्यक्षात नुकसान झालेली एक एकर चाळीस सातशे. चव्हाण सर चोपन्न हजाराची आहे.
हो सर,
दोन हेक्टर बाधित झालेले आहे सर.
दोन मिनिटं.
हा जी सर, बागायती आहे ना सर, बागा एकवीस हजार सहाशे रुपयाची आहे
म्हणजे ऐकत नाही.
सर. कवडू नाकोडे
थोडा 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 करून तुम्ही पूर्ण बाहेर आले हो मागून. हो ना, मला पुढे यायला लागलं त्यामुळे.
कवडू नाकोडे सर, याची तीन हेक्टर मध्ये नुकसान झालेली आहे. आपण एक्क्याऐंशी हजार देतो. बागायती बागायती सर. प्रभाकर नागपुरे, हा त्याचे पण तीन हेक्टर नुकसान झालेले आहे, भाताची आणि बागायती शेती आहे. पण त्यांची टोटल क्षेत्र आहे सर चार हेक्टर बारा आहे, त्यापैकी तीन हेक्टरची आपण देतो सर. अजून शेवटचे सर पोटभरे, त्यांची एक्क्याऐंशी हजार, तीन हेक्टरचे नुकसान झालेली आहे, तीन हेक्टरचे. Thank you sir. Sir, बाकीची बाकीची एक दोन दिवसामध्ये आपण डीबीटीने पूर्णपणे वितरण करण्याचे नियोजन करू.